नगावबारी परिसरात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नगावबारी परिसरात रस्ते नसल्याने या ठिकाणी नागरिकांचे येण्या जाण्यास व पावसाळ्यात हाल होत होते. तर सदर बाब लक्षात घेता आणि सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांनी आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्याकडे या रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी पाठपुरावा केला व आज त्या कामाचा शुभारंभ देखील करण्यात आला. लवकरच या ठिकाणी नगावबारी परिसरातील नागरिकांना सदर कॉन्क्रीट रस्ता उपलब्ध होणार आहे. या कामासाठी अमोल मराठे सामाजिक कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतला असून नियमित नगावबारी परिसरात विविध विकास कामांसाठी ते नियमित कार्यतत्पर असतात. रस्ते, गटारी, पथदिवे यासह पिण्याचे पाईपलाईन, येथील अतिक्रमित घरांना घरकुल नियमित करणे असे विविध कामांसाठी त्यांनी पाठपुरावा केला व त्या कामे झालीत. तर त्यातलाच एक भाग म्हणून आज या रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुपभाई अग्रवाल, धुळे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भारतीताई माडी, अमोल मराठे, इंजिनियर सागर खैरनार, अमोल सूर्यवंशी, ललित माडी, डॉक्टर सुशील कुमार महाजन आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन करण्यात आले.
कोणी मोदीला बी आलेलं नाही, तो माणूस करतोय रस्त्यांचे काम. तर सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की रस्त्यांचे काम व्यवस्थित होऊ द्या आणि कोणी अतिक्रमण करू करू नका. की सुख राहतं दुःख राहतं, आपल्या घरासमोर आपल्याला मंडप टाकायसाठी तरी जागा उरू द्या, एवढं अतिक्रमण नका करा. गाडी यायला जायला बी जागा नाही आपली इथे. मला काही म्हणजे असं कोणी अतिक्रमण काढायचं असं काही विषय आहे, पण मला एक म्हणणं आहे की कोणाची इथं गाडी जायला यायला आपल्या इथं सुख दुःख राहिलं तर मंडप टाका पुरता जागा राहू द्या आणि ते काम होणार आहे, त्या कामात कोणी अडथळा आणू नका. कोणा सगळ्यांना मी ना हात जोडून विनंती करतो. मी माझ्या मी किती रावण्या केल्या ते आपले सागर भाऊ घेणारे त्यांनी बी रावण्या केल्या आहेत. सर्वांनी इथं इतके रावण्या केल्या भैया साहेबांच्या रस्त्यासाठी. तर ते नगरसेवकांचं काम आहे, पण आपल्या आमदार साहेबांच्या मागून लागून सगळ्या तुमच्या सगळ्यांचं श्रेय आहे. ते माझ्या एकट्याचं नाही मी सांगितलं म्हणून सगळ्यांचं आहे. आपल्या परिसरात काम होत आहे ना ते होऊ द्या, कोणी पाय घालू नका, कोणी आडवं तिडवं. एक शेवटी आमदार साहेबांनी करून दिलंय तर त्यांचे त्यांचं भान राहू द्या, त्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही सर्व इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिले तर तुमचे बी सगळ्यांचे आभार. तर वापस पुन्हा एकदा विनंती करतो की रस्त्याचं काम व्यवस्थित होऊ द्या.